Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पतंगराव कदम साहेबांचा बालेकिल्ला एवढी लोकं वंचित ठेवून पूरग्रस्तांच्या व्यथा मांडताना ब्रह्मणाळकर भावूक, पलूस तहसीलवर मोर्चा.
पतंगराव साहेबांचा आमचा हा बालेकिल्ला आज ढासळून पाडायचा प्रयत्न करून एवढी लोक वंचित ठेवून काही लोकांनी त्याचा फायदा घेतला, याचं मोठं दुःख वाटत आहे मला. तरी सुद्धा माझ्या एवढ्या सर्व बंधूंना वाईट वाटत आहे. अन्न खाल्लेलं नाही. आज महिना झाली ह्या प्रकरणात आम्ही 2 वर्ष झाली खटाठोप खाता.
जाहीर केलेलं अनुदान देण्याच्या मागणीसाठी पूरग्रस्तांचा पलूस तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. गेल्या 5 वर्षापासून अनुदानापासून वंचित असणाऱ्या पूरग्रस्तांनी पलूस पोलीस स्टेशन ते पलूस तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यामध्ये महिलांची, वृद्ध यांची संख्या लक्षणीय होती. 2019 साली पलूस तालुक्यातल्या ब्रम्हणाळ येथे कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे विळखा पडला होता. या दरम्यान गावातील 17 जणांचा बोट दुर्घटनेत मृत्यू झाला होता. या सर्व पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून गावातील पंचनामे करत 862 कुटुंबांना 95,100 रुपये अनुदान जाहीर करण्यात आलं होतं. मात्र यापैकी 608 कुटुंबांना 5 वर्ष उलटून देखील अद्याप अनुदान मिळालं नाही, असे या आंदोलकांचे म्हणणे आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या पूरग्रस्तांनी आज पलूस तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढत तहसील आवारात ठिय्या आंदोलन केलं. तसेच येत्या 10 दिवसात जाहीर करण्यात आलेल्या पूरग्रस्तांचे अनुदान जमा न केल्यास तीव्र आंदोलन करत छेडण्याचा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. मोर्चाचं नेतृत्व राजू पाटील यांनी केलं. या मोर्चामध्ये सुरेखा लोटे, पद्मजा पाटील, करुणा पाटील, सुजाता पाटील, मंगल पाटील, बळीराजा महिला संघटनेच्या संजीवनी शेवाळे, शुभांगी गावडे, अनिल लोटे, दादा वडेर, राजू पाटील, मोहन शिनगारे, विजय शिंदे, गजानन वावरे, क्रांती पाटील, रावसो पाटील, राजू कारंडे, जयपाल गडदे, संजय पाटील, गजानन वावरे, शामराव शिंदे व मोठ्या संख्येने महिला भगिनी ब्रम्हणाळ ग्रामस्थ मोर्चात सहभागी होते. मोर्चाची तीव्रता पाहून प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आश्वासन दिलं. परंतु येणाऱ्या काळात लवकर निर्णय नाही झाला तर 2 ऑक्टोबर गांधीजी जयंती दिवशी गावच्या ग्रामपंचायतीला टाळे ठोकून आंदोलन व गावामध्ये पुढाऱ्यांना, आमदार खासदारांना गावबंदीचे व मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा राजू पाटील यांनी यावेळी दिला.
ब्रह्मणाळ हे काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ असून अनेकांनी आपल्या भाषणात डॉ. पतंगराव कदम यांचा नामोल्लेख केला आहे.
मध्ये सगळ्यात महत्वाचं, जो माणूस सत्तेत होता तो माणूस बाबा आपल्या मतदारसंघातल्या लोकांचं समाधान झालं का नाही बघायला वेळ नव्हतं. आणि आज कालपासून मी काही विचारणार विचारते, मला काय अडचण नाही. मला कोणी माझ्यावर टीका करू दे, मला कोण रस्त्यात अडवू दे, मी एकटा 12, 1, 2, 3 वाजता येतो. तुम्ही सगळी गावकरी बघताय, मी कुणालाही भेट नाही. मला काय झालं तर तुमच्या गावासाठी मी मला माझा प्राण गेला तरी चालेल, परंतु तुम्हाला न्याय मिळवून देणारच. हे न्याय मिळवून देण्यासाठी कितीतरी खलबंदे गावात चालू आहे. कोण कुठे चालाय, कोण कुठे चालाय, कोण बोलणार नाही, तो कोणाकडे निरोप पाठवते, कोण काय करतोय. अरे मी मागे हटत नाही, कुणाच्या कोणाच्या पैशाला बळी पडत नाही. परंतु तहसीलदार साहेबांनी येणाऱ्या बीडीओ साहेबांच्या पत्रावर जर या गावाला 100% मिळावं जर यांनी जर व्यवस्थित लिहून दिलं तर ठीक, नाही दिलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन इथं आम्ही सगळेजण जीव जाऊ पण हलणार नाही. कारण कलेक्टर साहेबांनी आणि शिवसाहेबांनी सगळ्यांनी क्लिअर सांगितलंय, फक्त तालुक्यातल्या तुमच्या रिपोर्टवर राहिलेला आहे. तिथं 44 लाख रुपये शिल्लक आहेत. काल आम्हाला आकडेवारी 44,07,133 रुपये.